आता पण मी ख खल पालुशे आणि आमच्या चवाळीला बघा कसले शेंगा लागलेत.
तुला आंघोळ करून येत नाही का व्हिडिओ करायला? पारोशी येते होय ग? आजारी आहे ना तू, त्याच्यामुळे पारोशी आहे का नाही ग?
हम्म.
तर चवळीच्या चवळा शेंगा बाकीत लागली तर वेल आमच्या कुठं बी चालली ती, इकडं बांधाच्या पलीकडे चालली ती तिकडं का नाही शिवाने?
अलो द्या ती ती एक बांधाच्या पलीकडे चालली.
आणि ओक चवळी शेंगात गुलाब पण लागली, ओक गुलाब चवळ्या शेंगाला, चवळच्या झाडाला का नाही?
हे
लोकांना हे गुलाबाचं झाड आहे का इथं? पण गुलाबाचं झाड आहे, पण त्यात ही गुलाब वेगळं लागले काय,
आणि
ही गुलाब वेगळं लागले. असं कसं काय झालं? ही वेगळं, ही दिसतं वेगळं, ही वेगळं.
या
एका झाडाला तीन तीन गुलाब कसं काय वेगवेगळं लागली ते?
सरका मला बघू दे सरका.
हो हिनं काय तर काढलं बघ. ए ए ए खवडे का ग, काय तोडलं बघ तिनं.
केवढं आहे
हो का इथं इथं तर सगळी चवळीची बागच तयार झाली बघ शिवाने. हे तर बघ चवळीच्या शेंगाची बाग तयार झाली, बाग कसं आहे?
हे तर आपण आधीच बघितले.
हो पण असल्या चवळी शेंगा लागले त्या भारी पण मस्त पैकी. इथं आहे त्या. अजून म्हणलं तर बघा इथं सगळ्या शेंगा झाली, शेंगा हा चवळीच्या शेंगा,
शेंगा आहेत त्या काय फुलं आहेत ते फुलं.
फुलं पण आहेत आणि चवळी शेंगा पण आहेत त्या ग. इथं थांब हे हा हो सगळ्या चवळ्या शेंगा झाल्या, हो घे म्हणून. हो आहे का सगळ्या चवळच्या शेंगा लागले त्या, फुलं पण आहेत तीन शेंगा आहेत.
बघा की हवं.
आणि अजून महत्वाचं म्हणजे झेंडूची बाग तयार झाली आमची, झेंडूची बाग. कसं आहे सगळं पिवळं पिवळं दिसतंय का नाही?
हे आता काय नाही, मग अशी आईनं शेंगा काढल्या होत्या ह्याच्या.
मग ही बघ सगळी झेंडूची बाग तयार झाली आपली इकडं.
हो, बा पप्पा
हा बाग इथं पण झेंडूची बाग.
पप्पा आता काय नाही, मग अशी आईनं ह्याच्या शेंगा काढल्या होत्या त्याला आणि काढल्या.
हा मग गवारी आली ती, गवारी पण काढले ना आहे ना.
हा
इथं गवारी आहे, इथं गवारी आहे, सगळीकडे गवारीच आहे बघा. जी घे म्हणून का नाही का?
हम्म.
झेंडूची बाग आहे, गवारी आहे. भेंडी तर आम्ही खाऊन खाऊन उडवून टाकली भेंडी सगळी का नाही का शिवानी सगळी. हा ही बघ तुझ्या वर गेलं ती पोरं, जा जा वर त्या शेवग्यापाशी तुझ्या.
भेंडी तर खाऊन खाऊन असं ला- असं लांब डोळ्यानं बघितलं आपल्या असं असंच होतंय.
हे जाऊन थांब, पहिलं खांद्यापाशी होतं ना तुझ्या. कुठं शेंडा गेला आता किती दोन फूट लांब तुझ्यापासून आता राहिला वे.
शेंडा बघा, शेंडा शेंडा
तुझ्या खांद्याला होतं ते खांद्यापेक्षा खाली होतं, आता कुठे गेलंय?
वर
हा पुढं पुढे थोडं.
वर गेलंय माझ्या.
जरा पुढे पुढे तोंड दाखव मला, तोंड काढ बाहेर असं. बा इकडे सर थोडं भेंडी पशी. हा हा आता बघ, आता तोंड ती शेवग्याचा फाटा बाजूला कर. हा रस्ता आता गेलं तुझ्यापेक्षा वर, चल लांब गेलं ते आता, लय लांब गेलं.
येऊ द्या बा.
हो गे भेंडीची झाडं आली इथली इकडे चालत चालत. ए खुशा तू इकडे येऊन तिकडे जा पलीकडे, भेंडीकडे येऊन अजिबात चल.
ए माकडा, तू येऊ नको भेंडीकडे अजिबात.
पपईचं झाड बी लय मोठं झालंय का नाही का?
अगं हे तसं झालं.
हं, अंजीर पण मोठं झालंय आता.
भेंड्या पण इकडं चालत चालत आले ते कशाला ते.
अयो शिवानी तू तू येऊ नको, जा तिकडे, जा तिकडे, तुला उत्तय, जा जा इकडे हो. काल फुटकुळे आलं तर माहिती आहे ना तुला, तिकडे थांब, तिथं अजिबात हलवू देत ना आता. होय शिवानी, ही कसली मोठी भेंडी आहे ग, अकरा इंचाची भेंडी, अकरा इंचाची. बापरे, पहिल्यांदा एवढी मोठी भेंडी बघितली मी.
बापले,
एवढी मोठी भेंडी असते बाई कुठं?
मला वाटलं एवढीच आहे.
अगं लय मोठी आहे हो, ही अशी होत ना मोठी आहे, मोठी भेंडी आहे हो. लोका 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 लोका.
त्याचं इथलं पण मोठं आहे.
हा त्याला हात लाव बरं, हात लाव त्याला, हात लाव, हात लाव त्याला.
थांबा थांबा, मला असं काढून त्याला द्या.
हा इकडे बघ, इकडे बघ, हा इकडे बघ, नाही का माझ्याकडे काढ नको, इकडे बघ. हा. चल चला चला ये इकडे.
लय डेंजर आहे कसले.
हो की हे पण बघ, तुझ्यापेक्षा मोठं झालं त्या पण त्याला हात लाव. हा, इकडे बघ. हा
काय काढता तुम्ही?
लोका लोका लय मोठं झाली भेंडी, बेकार वणी का नाही. हे इकडे झेंडू पशी उभा राहा, झेंडू पशी फोटो काढू. खुश तू उभा राहा,
झेंडू झेंडू बघा द्या केवढा.
जा उभा राहा तिकडे.
हा झेंडू खुशाच्या डोक्यावर आहे.
हा इकडे बघा, इकडे बघा, दोघी दोघी पण बघा इकडे, दोघी बघा.
तुम्हाला खुशा
ई हसा. हा चला
खुशा माकडा ते तर उभा राहिलं काय झालं?
येड आहे
चांगलं तुझ्या डोक्यावर एवढं एक होतं.
केळी पण लय मोठी झाली शिवानी. हो केळी एवढीच नाही होती केळी. हा इथं उभा राहा, इथं फोटो काढू आपण. उभा राहा, उभा राहा दोघी.
एवढी अगं ही एवढी होती एवढी.
खुशा तू इथं उभा राहा. हा तू इथं उभा राहा ग. इकडे बघा खुशा, इकडे बघ. चला
तिनं तसलं तिनं तसलं त्याला.
अजून काय? हा इथं नऊ ते काढलं की. हा इथं फुलं आली लय मोठी. हा इथं नको. चला चला झालं आता दाखवून सगळं महत्वाचं महत्वाचं झालं. चला
मी
इकडं रस्ता आहे. चला झालं आता. माळवं लय मोठं मोठं व्हायला लागलंय, झाडं पण लय मोठी मोठी व्हायली का नाही शिवानी आता? मस्त एकदम.
हम्म.
हा चला आता झालं आता.
आता पावसाळा म्हणल्यावर
पावसाळा कुठला येईना पाऊस. हे झाड पण भारी आलं बघ.
आता म्हणणं येतंय ना.
हम्म, येते आतनं मधनं.
मी ही वाजते बुक.
हां चला बाय बाय.
बाव.